Yeola येथून गुजरातकडे मकई नेणाऱ्या ट्रकचा ब्रेक निकामी झाल्याने kondaibari घाटातून जात असताना सदरचा ट्रक पुढे चालणाऱ्या ट्रकला धडकल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये दोन्ही वाहनांच्या चालकांसह सहचालक जखमी झाले आहेत. दरम्यान kondaibari घाटात अपघातांची मालिका ही थांबता थांबत नसल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. नवापूर तालुक्यातील kondaibari घाटात चौकी गावाच्या शिवारामध्ये वन विभागाच्या चेकपोस्ट कार्यालयाजवळ 6 मार्च रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात झाला आहे. हैदराबादहून राजस्थानकडे फर्निचरचे साहित्य घेऊन जाणाऱ्या ट्रकला येवलाहून गुजरात राज्यात मकईचे दाणे घेऊन जाणाऱ्या ट्रकने ब्रेक निकामी झाल्याने धडक दिली आहे. या अपघातामध्ये दोन्ही ट्रकचे मोठे नुकसान झाले असून महामार्गावर अपघाताच्या थराराने विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. या मार्गावर अपघातानंतर रस्त्यावर मकईचे दाणे व फर्निचरचे साहित्य मोठ्या प्रमाणात पडलेले दिसून आले. तर अपघातामुळे काही काळ ही वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. यामध्ये ट्रक चालक अमीर खान रहीम खान पठाण वय 35 वर्ष, रमजान खान फुसूल खान पठाण वय 20 वर्ष आणि सहचालक BK Khan Usman Khan Pathan वय 30 वर्ष असे 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामुळे चौकी शिवारातील महामार्गालगत गणेश लाशा गावीत या शेतकऱ्याच्या शेत शिवारामध्ये अपघातग्रस्त दोन्ही ट्रक शिरल्याने मकई व कापसाचे मोठे नुकसान झाले आहे. सदर अपघातग्रस्त ट्रक शेतात उभे असलेल्या विद्युत खांबाला देखील धडकले आहेत. या अपघातामध्ये विद्युत खांब वाकून मोठे नुकसान झाले असून कुठलीही जीवितहानी झालेली नाही. तिघा गंभीर जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले. अपघातातील सर्व जखमींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर अमोल जाधव व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी उपचार केले आहेत. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात सदर अपघाताची नोंद करण्यात आली आहे. kondaibari घाटात वारंवार अपघाताच्या घटना घडत असल्यामुळे प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी उपाययोजना आखणे गरजेचे झाले आहे. Bureau report, Express News Marathi, Navapur.
Yeah.